नीट जेव नीट. लागला ना चटका? खा आता, खा, तुझ्याच हाताने खा, खा पटापटा खा. असं खातात? खाली ठेव ताट, खाली ठेव. मी काय केलं तुला ऊन करायला? नेहमी तुझं तोंड वाकडं होतं का? अगं बाई, परत केलं तोंड वाकडं. हा बापरे, प्रिशा काय खाते? बोंबील. काय त्रास नको देऊ, मी कुठे देते तुला त्रास? तूच देते मला त्रास. बोंबील तुझा फेवरेट आहे. किती नखरे करत खातेस ग. काय? ब्रेक आहे, ब्रेक आलाय ग, जेव लवकर. कोणाला मारायला आणलंय मला? का बरं? मी काय केलं तुला? मी त्रास देते? कुठे त्रास देते ग मी तुला? काय? मला ऐकायला नाही येत.
आता बोलू नको. मी तर लायटर आणेल ना.
काय करशील तू?
लायटर आणेल.
लायटर आणशील मला? कशाला? चटका द्यायला? बर. वाव, प्रिशू काय खाते? काय खाते प्रिशू? बोंबील. वाव, का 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 कशी खाते दाखव मला. बरोबर खातेस? प्रिशा आमची बोंबील खाते, बोंबील, ते पण हाताने. वाव, बघा बघा कशी हाताने खाते, काटे वगैरे काढून. आहा, कसं झालंय ग? फिश कोणी बनवले ग? हा, अगं मी बनवले. कशी खाते, आहा, टेस्टी का? आ प्रिशा बघा आमची काय खाते, बोंबील. वाव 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 वाव.
बोंबील खाते, बघा बघा, हे बघा बघा, मी बोंबील खाते. तुम्हाला आवडतो का? तुला आवडतं का? ये मग खायला.